devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
मग मात्र कुंभकर्ण दादा रावणाला बोलला, दादा अरे काय साधी गोष्ट आहे, तुला सुद्धा कळत नाही. रावण म्हटला, आता मी सगळं एवढं करून थकलो, हा मला म्हणतो तुला अक्कल नाही, तुला कळत नाही, एवढी साधी गोष्ट आहे. कुंभकर्ण म्हटला, अरे ती सीता वश होत नाही एवढाच प्रश्न आहे ना तुझा? म्हणे हा एवढाच प्रश्न आहे. कुंभकर्ण म्हटला, साधी गोष्ट आहे दादा, अरे तुला अनेक रूपं घेता येतात ना? रावण म्हटला, हो अनेक रूपं घेता येतात. मग साधं आहे की जर सीतेच्या अंतकरणामध्ये, सीतेच्या चित्तामध्ये जर राम आहे तर युद्ध कशा करता खेळायचं? रामाचं रूप तू धारण कर, सीता आहे तिथेच आहे, सीतेच्या चित्तामध्ये, सीतेच्या अंतकरणामध्ये राम आहे, म्हणजे झालं ना तुझं काम. रावण त्याला म्हटला, तुझ्या इतका मी वेडा आहे का, खाणे आणि झोपणे? अरे रामाचं रूप धारण केलं की अंतकरणातला काम निघून जातो, परद्रव्य परनारी झाली विषयाचे परी. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
धावत्या वेगामध्ये अभंगाचे आपण तीन चरण अतिशय फास्ट गतीने बघितले. एक असणारा परमात्मा चित्तामध्ये धारण केला, म्हणजे भक्ती अंतकरणामध्ये रुजविली, भक्ती चित्तामध्ये धारण केली, तर त्याने पहिला परिणाम महाराजांनी सांगितला, तेने झाले अवघे काम, सगळ्या पद्धतीची कामं झाली. परद्रव्य परनारी भक्ती अंतकरणामध्ये धारण केल्यामुळे इतरांचा असणारं धन पैसा तो सुद्धा आता त्याच्याबद्दल आम्हाला अपेक्षा राहिली नाही. इतर स्त्रिया माता भगिनी त्यांच्याबद्दल सुद्धा आता आम्हाला इच्छा अपेक्षा कुठल्याही प्रकारे राहिली नाही. म्हणून परद्रव्य परनारी झाली विषयाची ये परी. महाराजांना विचारलं, महाराज याच्याकरता तुम्हाला काही अपेक्षा आहे का, काही द्यावं लागतं का? महाराजांनी ते अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगितलं,
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
नाही लागत व्यवहार.
नाही लागत व्यवहार, नाही लागत व्यवहार नाही लागत
व्यवहार तेने झाले अवघे काम, तेने झाले
झाले काम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली,
हा ज्ञानेश्वर माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली. यथामती यथावकाश जगद्गुरु sant tukaram महाराजांच्या अभंगावरती भक्तीमध्ये असणारी एकविधता माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे माझ्या गुरुवर्यांनी ज्ञानोबरांच्या दरबारामध्ये मधुकरीच्या माध्यमातून जो काही प्रसाद आम्हाला माऊलींनी दिला त्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला. मी तो अल्पमतीहीन अशा पद्धतीने या भूमिकेतून अभंगाचा थोडासा विचार मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. झालेली सेवा आई वडिलांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी, पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, ज्या ज्ञानोबरांनी आम्हाला ही शिदुरी दिली त्या ज्ञानोबरांच्या चरणी समर्पित करतो आणि त्या तुमच्या सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक होतो. विशेष मला ऋण ज्यांचं व्यक्त करायचं आहे, वारकरी संप्रदायाची वैभवशाली परंपरा ज्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे devachi dwari कीर्तनाची वारी, सर्वच त्यांचे सहकारी यांनी सर्वांनी या ठिकाणी संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी त्यांच्या चरणाशी विनम्रपणे मी स्वतः नतमस्तक आहे आणि माझा समस्त गायकवाड परिवार सुद्धा नतमस्तक आहे. फार मोठा भाग्यवान आहे मी, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, अशा पद्धतीने या ठिकाणी संधी प्राप्त करून दिली. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी विनम्रपणे नतमस्तक होतो. गायक वादक सागरजी महाराज असतील, आमचे काका असतील, सर्वांच्या चरणी विनम्रपणे नतमस्तक होतो. लांबलेले सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय
विठ्ठल
आ बोलिलेले खरे वेडे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, टाळी वाजवा. तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, श्री पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु sant tukaram महाराज, श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, पवनसुत हनुमान की
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, जय.
तर मंडळी, भक्तिरसात नाहून तुम्हालाही खूप छान वाटलं असेल. पण आज आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.